आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी शासन प्रयत्नशील असून यामध्ये स्वयंसेवी संस्था देखील दिव्यांगांच्या विकासासाठी पुढे येत आहे. युथ फॉर जॉब संस्था आणि राज्य शासन लवकरच सामंजस्य करार करणार आहे. रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी युथ फॉर जॉब्स ही संस्था प्राथमिक टप्प्यात विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात शासनाला सहकार्य करणार आहे. महान क्रांतिकारी आणि स्वातंत्र्यसैनिक वीर सावरकर यांच्या पुण्यतिथीच्या औचित्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्वातंत्र्यलढ्यामधलं बलिदान, साहस आणि संघर्षपूर्ण योगदान देश कधीही विसरणार नाही, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. हत्तीरोग दूरीकरण सार्वत्रिक औषधोपचार मोहीम राज्यातल्या पाच जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत पात्र लाभार्थींना आरोग्य यंत्रणेमार्फत देण्यात येणाऱ्या औषधोपचारांचा लाभ होऊन हत्तीरोगापासून स्वतःचा आणि कुटुंबाचा बचाव करावा, असं आवाहन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. नांदेड, पालघर, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील लोकपाल म्हणून शरद त्रिवेदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यापीठ अंतर्गत स्वायत्त विभाग, शैक्षणिक संस्था संचालित तसंच संलग्नित महाविद्यालयांबाबत विद्यार्थ्यांच्या विविध स्वरूपाच्या तक्रारी प्राप्त होतात. विद्यार्थ्यांच्या तक्रारींचं निराकरण व्हावं याकरता लोकपाल नियुक्त करण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनानं घेतला आहे. किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत आतापर्यंत दहा लाख कोटी रुपयांहून अधिक कर्ज वितरित करण्यात आली असून त्याचा फायदा सात कोटी बहात्तर लाख शेतकऱ्यांना झाला आहे, अशी माहिती अर्थ मंत्रालयानं दिली आहे. पुण्यातील स्वारगेट स्थानकात एका तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना अत्यंत संतापजनक आहे. राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेनं राज्यातील कायदा सुव्यवस्था अडचणीत आली आहे. सरकारचं लाडक्या बहिणींच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषदेत केला. राज्याचे मुख्यमंत्री महत्वाच्या विषयावर जाणीवपूर्वक गप्प बसतात, अशी टीका त्यांनी केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.